माहिती समोर आली.
मला याबद्दल नीट माहिती नाही. टी व्हीवरील बातम्यांमधून हे समजलं की चारशे परवाने देण्यात आले असतील. परवाने जर तपासून नियमाप्रमाणे दिले तर परवाने देण्याचा त्यांना अधिकार आहे, परंतु नियमाच्या बाहेर जाऊन जर परवाने दिले किंवा कोणाच्या दबावामुळे किंवा कोणाच्या वशिल्यामुळे किंवा कोणाच्या नातेसंबंधामुळे दिले असतील, जर नियमाच्या बाहेर असेल, सगळ्या अटी शर्तीची पूर्तता कर न करता दिले असतील तर ते गैर आहे.
भाऊ, जर कालचा एक प्रकार बघितलं तर चार वर्षाच्या मुलावर कुत्र्याने हल्ला केलेला आहे आणि त्याचा या ठिकाणी बळी पडलेला आहे.
भाऊ, जळगाव
पण मात्र जळगाव शहराचे आमदार यांचं देखील प्रशासन अधिकारी असतील, आयुक्त असतील, हे कोणी ऐकत नाहीये, त्यांचे फोन उचलत नाहीये. त्यामुळे स्थानिक आमदारांचा पण या ठिकाणी संताप व्यक्त केला जातोय.
हे स्थानिक आमदारांचा काय विषय आहे? त्यांचा विषय आहे की या संदर्भामधल्या ज्या प्रशासकीय यंत्रणा त्यांना कळवणे. पण जळगाव शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये अनेक प्रशासकीय अधिकारी आहेत आणि या संदर्भामध्ये स्पेशल कॉडसुद्धा त्या ठिकाणी नेमलेला आहे. त्यांची जबाबदारी आहे की या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करणं ही आमदाराची जबाबदारी जशी आपण समजली तशा सर्वात मोठी जबाबदारी आहे महानगरपालिकेची आहे आणि महानगरपालिकेने ते करावं. बऱ्याच ठिकाणी काय असतं की कुत्रे मोकाट फिरत असतात आणि कुत्रे जे आहेत ते समर्था घरचे श्वान असतात, त्यांना हात लावणं जरा कठीण जातं.
भाऊ, लाडक्या बहीण योजनेच्या अर्जांची छाननी झाली नाही, अर्थ खात्यात मोठा घोटाळा झाला असल्याचं संजय राऊत म्हणतायत.
घोटाळा किती झाला वगैरे मला माहिती नाही, परंतु ही निश्चित आहे की लाडकी बहीण योजना जाहीर करत असताना सरकारने ह्या अटी शर्ती सांगितल्या नव्हत्या, त्यामुळे सहजगत्या सर्वांनीच या ठिकाणी लाभ घेण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांचा काही दोष नाही आहे. सरकारने जर लाडकी योजना जाहीर करत असताना म्हटलं असतं की सरकारी कर्मचाऱ्याला घेता येणार नाही, इन्कम टॅक्सवाल्याला घेता येणार नाही, ज्याच्याकडे मोटार आहे त्याला घेता येणार नाही, ज्याच्याकडे पक्कं घर आहे त्याला घेता येणार नाही, तर त्याने अर्ज केले नसते.
जातील काही सांगता येत नाही. खडसे पुराणा आता संपलेला आहे.
मंगेश चव्हाण फार मोठा माणूस नाही, एकनाथ खडसेंवर टीका टिप्पणी करण्यातून फारशी दखल त्याची घेण्याची मला कधीच आवश्यकता भासली नाही.
हो जळगाव
कारागृहाला जो ठेका दिला गेलेला आहे त्यात काही पोलीस अधिकारी पण पार्टनर आहेत असं चर्चा आहे.
ते नाही सांगता येत मला.
हो जळ जळगाव जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एक पोलीस अधिकारी जे आहे त्याचे ड्रग्ज माफियाशी कॉन्टॅक्ट असल्याचं समोर आलं.
चला.
त्यानंतर आता पुन्हा कारागृहाचा असा घोटाळा जो आहे याची चर्चा रंगलेली आहे. काय वाटतंय की कुठेतरी गृहमंत्री जे आहे याबाबत कमी पडतायत?
नाही, गृहमंत्री अशा एखाद्या दिवसभरातून शेकडो घटना घडत असतात. या घटनांच्या संदर्भामध्ये प्रत्येक वेळी गृहमंत्र्याला जबाबदार धरलंच पाहिजे असं नसतं. अनेक घटना अशा असतात की त्या ठिकाणचे जे अधिकारी असतात त्यांच्या चुकीमुळे हे निर्णय झाले, पण अधिकाऱ्यांवर दबाव हा गृह खात्याचा राहिला पाहिजे, त्यामुळे ह्या घटना कमी होण्यास मदत होईल.
सध्या पालकमंत्री पदावरून वाद रंगलेले आहे. रायगड पालकमंत्रीमधून सध्या वाद सुरू आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतायत की पालकमंत्री येतात आणि जातात ते काही महत्वाचं नाहीये, आणि त्यावरूनच संजय राऊत म्हटले की मंत्रिमंडळाशिवाय काही नडलेलं नाहीये.
नाही, असं आहे, पालकमंत्र्याची आवश्यकता नसेल तर सर्व ठिकाणचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काढून टाकले पाहिजे. पालकमंत्र्यासाठी मलाच पालकमंत्री करावं. मी मगाशी एक वेळ म्हटलं होतं की काय गरज आहे की मला या जिल्ह्याचं पालकमंत्री करावं म्हणून लोचटपणा करावा, लाचारी नेते मला पाहिजे असं म्हणावं आणि त्यांचं मुख्यमंत्र्यांनी ऐकून सहा सहा महिने पालकमंत्री नेमू नये, हे बरोबर नाही आहे. नेम त्या जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री आज आहेत. कोकाटे साहेब आहेत, त्या ठिकाणी भुजबळ साहेब आहेत, त्या ठिकाणी भु भुसे साहेब आहेत, चौथे झिरवळ साहेब आहे.
भुसे. भुसे. दादा.
चार चार मंत्री त्या जिल्ह्याचे असताना बाहेरच्या मंत्र्याला नेमणं किंवा बाहेरच्या मंत्र्यांना आग्रह धरणं की मला करा, म्हणजे एक प्रकारे स्वार्थ आहे. काहीतरी हजारो कोटी रुपयाचं बजेट आता कुंभमेळ्याचं आहे, त्यामुळे या कुंभमेळ्याच्या बजेटमधला काहीतरी मलिदा मिळावा म्हणून मला पालकमंत्री करावं असा काहींचा आग्रह आहे.